मी विजय चव्हाण, तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. आता आपण पुणे आणि दौंड लोहमार्गावरती असलेल्या कडेठाण रेल्वे स्टेशन शेजारी उभे आहोत. तुम्ही पहा, समोर माझ्या कडेठाण रेल्वे स्टेशन आहे आणि त्यालगत रेल्वे किलोमीटर क्रमांक 250/2 असा एक फलक आहे. मित्रांनो, हा जो पूल आहे, तुम्ही दाखवा यांना पूल जरा. हा जो पूल आहे, ही रेल्वे ज्यावेळेस पुण्यावरून दौंडकडे गेली त्यावेळेस ह्याचं बांधकाम झालेलं आहे आणि या पुलाची अवस्था आजही भक्कमतेच्या दृष्टीने मजबूत आहे असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. त्याचं कारणही तेवढंच मुख्य आहे. इथून 500 मीटर, त्यापेक्षाही कमी, मला वाटतं 50-100 मीटरचं अंतर असेल, तिथं एक भुयारी मार्ग झाला. पूर्वी त्या ठिकाणी रेल्वेचं गेट होतं. या गेटमुळं लोकांची गाडी आल्यानंतर वाहतूक कोंडी व्हायची, ते रेल्वे गेट बंद व्हायचं आणि प्रवासी वाहतुकांचा अडथळा निर्माण व्हायचा. आज अशी कंडिशन आहे, ते रेल्वे गेट काढलं आणि भुयारी मार्ग काढला, यामुळं लोकांची सोय व्हावी हा रेल्वेचा मूळ उद्देश असलेला कार्यक्रम होता. पण आता सोयीपेक्षा गैरसोय त्याची जास्त झाली का, असा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. मागील 4 दिवसापूर्वी Awaj Lokashahiच्या वतीनं त्या रेल्वेच्या भुयारी मार्गाच्या खाली साचलेलं पाणी, नागरिकांच्या प्रतिक्रिया आणि रेल्वे आल्यानंतर तिथून खाली पडणारी खडी असं चित्र आपण प्रकटित केलं होतं. साहजिकच आहे, रेल्वे आता इथून जाते. तुम्ही इतक्या भरधाव वेगात जाणारी रेल्वे या पुलाने अनेक वर्षापासून कुठल्याही स्वरूपाचा त्रास दिलेला नाही. मात्र साधारण 1-1.5 वर्षापूर्वी बांधलेल्या भुयारी मार्गामध्ये खाली वरून खाली खडी पडते, ही अतिशय घातक गोष्ट आहे. इंग्रज सरकारने रेल्वे सुरू केल्यापासून आतापर्यंत त्यांनी ज्या ज्या ठिकाणी रेल्वेसाठी बांधलेले दगडी पूल असतील ते अतिशय मजबूतरित्या आहेत. मी तर असं म्हणेल की दौंडवरून अहमदनगरकडे जाणारा जो रेल्वे मार्ग आहे त्या रेल्वे मार्गावरती भीमा नदीचं पात्र आहे आणि त्या भीमा नदीच्या पात्रावरती एक दगडी पूल बांधण्यात आलेला आहे. असं सांगितलं जातं 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत, मात्र त्या पुलाला अजूनही भक्कमता मजबूतीनं तो आज उभा आहे आणि त्याच्यावरून असंख्य रेल्वे वाहतुकीचे सुरळीत होत आहे. आणि हा तर एक 1.5 वर्षापूर्वी बांधलेला भुयारी मार्ग आत्ताच त्याच्यातून खडी पडते, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. ह्याच्या मागचं सांगण्याचा एकच मतितार्थ आहे की रेल्वेसारखी वाहतूक होणारी जी ट्रॅक आहे त्यामुळे माल वाहतूक असेल, प्रवासी वाहतूक असेल, या सर्वांच्या जीवाची जबाबदारी रेल्वे प्रशासनाची असते. आणि इथं जेही काम केलं जातं त्या कामामध्ये गुणवत्ता असलीच पाहिजे असं ठामपणाने म्हणल्यास चुकीचं ठरणार नाही. मात्र इथं घटना अघटित घडते. इथला पूल हा जर आत्ताच त्यातून म्हणजे 1.5 वर्षापूर्वी बांधताना झालेली त्याची चूक असेल किंवा त्यातील एखादी घडामोड असेल, तिथून खडी खाली पडते, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. कारण या भुयारी मार्गात सध्या पाण्याचा प्रश्न तर ऐरणीवरचा विषय आहे. ठेकेदारानं काम केलं, बिलं घेतली, तो निघून गेला आणि आत्ता तिथली जी सोय आहे ती नागरिकांची गैरसोय झाली. म्हणून तालुक्यातील एका ठेकेदारानं लोकांच्या मागणीनुसार, शेतकऱ्यांच्या अपेक्षानुसार आणि लोकप्रतिनिधीच्या म्हणण्यानुसार आता तिथं परत काम करण्यासाठी आपला स्वतःचा योगदान देण्याचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. त्यांनी आता आमच्याशी दूरध्वनीवरून बोलताना सांगितलं की सदर्भ ठिकाणी मी परत एकदा उत्तमरित्याचं काम कसं करता येईल यासाठी माझं योगदान देणार आहे. मात्र हे फक्त लोकांच्या मागणीवरून आणि लोकप्रतिनिधीच्या सांगण्यावरून करतोय असे शब्द त्याने का वापरलेत हे तुम्ही समजून घ्या. आम्ही त्याबद्दल जास्त खुलासा करण्याच्या तयारीत नाहीत, पण एवढं निश्चित आहे, ज्या ठेकेदारानं काम केलं त्या ठेकेदारानं पैसे घेतले आणि त्या ठेकेदारानं ते काम संपवलं, पण त्याची गुणवत्तेचा दर्जा आज खऱ्या अर्थानं ऐरणीवर आहे. हे रेल्वे स्थानक आहे, तुम्ही पाहताय, हे ओसाड महारावणाची जागिरी असल्यासारखी याची अवस्था झालेली आहे. आपल्याला वर्तमानपत्र किंवा प्रसार माध्यमातून, TV मीडियातून एखाद्या ठिकाणचं चित्र विदारक स्वरूपाचं दाखवलं जातं. त्यातली त्यात बिहार राज्यातील रेल्वे स्थानकं म्हणजे अतिशय भयवायक परिस्थिती असल्याचं चित्र असतं. हे पुणे दौंड लोहमार्गातील दौंड नंतरच्या अगोदर येणारं 2 नंबरचं स्टेशन आहे. म्हणजे कडेठाण नंतर पाटस येतं आणि पाटस नंतर दौंड येतं. तर मित्रांनो, अतिशय सुपीक जमीन असणारं, अतिशय प्रगतिशील असणाऱ्या भागामध्ये हे ओसाड महाराष्ट्रातलं असलेलं हे स्टेशन, इथं प्रचंड गैरसोयी आहेत. इमारत बांधलेली आहे, बसण्यासाठी चमकणारे बाक आहेत, पण पिण्याच्या पाण्याची सोय नाही. सगळ्यात वैशिष्ट्य या ठिकाणचं जर पाहता, तिथं 2 खोल्या काढलेल्या आहेत. याला तिकीट घर म्हणून घोषित केलेलं आहे. तुम्ही पाहताय या आतमधील परिस्थितीमध्ये ह्याची अवस्था प्रचंड बिकट आहे. काही बेकारांनी, टुकारांनी इथं येऊन गुटखा माव्याचं खाऊन इथं थुंकी टाकलेली आहे आणि ही जी खिडकी आहे यामध्ये प्रवाशांच्या खिडकीची तिकिटाची सोय व्हावी म्हणून दाखल केलेली आहे, पण इथं कुणीच नसल्यामुळं तिकीट कुणाकडून घ्यावं हा प्रश्न ऐरणीवरचा विषय आहे. आम्ही तुम्हाला दाखवू शकतो की हा जो स्टेशनचा परिसर आहे यामध्ये इथं गाड्यांचं रेल्वे म्हणजे वेळापत्रक दिलेलं आहे. कुठली गाडी थांबणार, कधी जाणार, कधी येणार अशा स्वरूपाचं पत्रक आहे. या बाजूला तुम्ही पाहत असाल तर इथं रेल्वेच्या तिकिटांचे दर आहेत. पाटस किती रुपयासाठी आहे, दौंड किती घेतात, जेऊरमध्ये किती, म्हणजे त्यांनी पाटस ते लोणावळा ते कर्जत देहू रोड इथपर्यंतच्या स्थानकांना तिकिटांचे दर इथून काय आकारले जाणार आहेत याचा हा फलक लावलेला असला तरी इथं मात्र तिकीट विक्री होत नाही. ही सोय आहे की रेल्वेने केलेली गैरसोय आहे हा प्रश्न कळीचा मुद्दा आलेला आहे. आपण इथं कडेठाणचे ग्रामस्थ आहेत की त्यांनी हे स्टेशन व्हावं म्हणून बऱ्याच वेळा प्रशासन असेल, लोकप्रतिनिधी असेल यांच्याकडे पाठपुरावा केलेला आहे. लक्ष्मणराव दिवेकर म्हणून आपल्या सवेत आहेत, दुसरे त्यांचे सहकारी कुंजीर म्हणून आहेत. आपण यांनाही विचारू की हे रेल्वे स्थानक हे बिहारमधील रेल्वे स्थानक आहे का दौंड तालुक्यातील प्रगतिशील असणाऱ्या अशा एका भागातलं रेल्वे स्थानक आहे? दिवसा इथं कुणीही नाही, ना रेल्वे प्रशासनाचा माणूस दिसेत, ना खिडकीला कोणी माणूस आहे, कुणीच नाही. एखादी जर अभागन महिला एखाद्या रेल्वेने इथं उतारली तर ह्या सुनास असलेल्या एकट्या पण असलेल्या रेल्वे स्थानकावर तिची सुरक्षिततेची हमी काय, हा प्रश्न मोलाचा आहे. म्हणून आम्ही तुम्हाला विचारतो, तुम्ही कडेठाण गावकरी आहात, तुमच्या गावाच्या नावानं हे स्थानक आहेत, तुमचं काय मत आहे या विषयावर?
आणि आता हे स्टेशन झालं त्यावेळेस चांगल्या पद्धतीने चाललं होतं, परंतु जसजसं आता याच्यात प्रगती झाली, प्रगती फक्त इथं सगळ्या रूम बांधणे, प्लॅटफॉर्म बांधणे याची प्रगती झाली, परंतु इथं जे असणारं आहे म्हणजे जे आता स्टेशनमध्ये तिकीट मास्तर महत्त्वाचा असतो, कारण जे काही लोक असतात आत्ताच तुम्ही सांगितल्याप्रमाणे की बाबा महिला मंडळी असतील, काही इतर प्रवासी असतील की ज्यांना बाबा तिकिटाची गरज आहे, परंतु या ठिकाणी जर तिकीटच मिळत नसेल तर त्या माणसाने करायचं काय? पर्यायाने तो माणूस गाडीत बसतो आणि पुढं गेलं
दौंडला
की दौंड असेल, केडगाव असेल, त्या ठिकाणी उतरलं की त्या ठिकाणचे जे चेकर असतात हे असतात ते अडवतात आणि 10 रुपयासाठी त्यांना 500 रुपये, 1000 रुपये दंड असा आकारला जातो, परंतु 10 रुपयेचं तिकीट द्यायला सुद्धा इथं माणूस नसतो.
पहा, भयानक परिस्थिती आहे.
ही लोकांची सोय आहे की गैरसोय आहे, हाच प्रश्न याच्यावर येतोय. 10 रुपयाच्या तिकिटासाठी जर रेल्वेमध्ये बसलेल्या विदाऊट तिकीट प्रवाशाला पकडलं तर त्याला अनेक पटीने रक्कम भरावी लागते आणि त्याही पुढे जाऊन जर त्याच्याकडे रक्कम नसेल तर त्यांच्या नियमानुसारप्रमाणे त्याला न्यायालयीन लढा किंवा त्याला कारावासापर्यंत जावं लागतं. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. मित्रांनो, ही जी सर्व परिस्थिती दिसते तर रेल्वे प्रशासनाला नम्र विनंती आपण करू शकतो, नागरिकांच्या वतीनं याचना करू शकतो की तुम्ही लोकांसाठी करणारं जे काम आहे ते हिताचं असावं, लोककल्याणाचं असावं. तुमचा दृष्टिकोन चांगला जरी दिसत असेल, इथल्या प्लॅटफॉर्मवरती चांगलं काम झालं असेल, इथं एखादा मोठा रॅम्प बांधला असेल, इथं संगमरवरी दगडाचे बसण्याचे बाक असतील, पण इथं मनुष्यबळ पाहिजे, त्यांच्या सेवेसाठी असणारी माणसं पाहिजेत. ही परिस्थिती इथं बिकट आहे आणि ह्या परिस्थितीकडे त्यांनी पाहिलं पाहिजे. खऱ्या अर्थानं जंक्शन रेल्वे स्थानकानंतर 2 नंबरचं हे स्थानक आज बिहार रेल्वे स्थानकांपेक्षाही भयानक आहे असं जर म्हटलं तर प्रशासनावर कोणतरी ठपका ठेवतंय, कोणीतरी जास्त प्रमाणात भाषा करतंय अशा स्वरूपाचं चित्र दिसू शकतं. तर लोकांच्या हितासाठी, लोककल्याणासाठी या स्थानकाचा या भविष्यकाळामध्ये कसा वापर होईल यासाठी प्रशासनानं काम केलं पाहिजे असं या निमित्तानं म्हणल्यास चुकीचं ठरणार नाही. मित्रांनो, हे सदर्व शेतकरी आहेत.
विजय नामदेव कर्मी.
ह्यांचं विजय दिवेकर नाव असं आहे.
कडेठाणचंच मी.
आणि हे कडेठाणचे असून यांना आता दौंडला जायचंय रेल्वेनी.
डेमोनी.
पण यांचा प्रश्न काय आहे ते आपण त्यांच्या तोंडून ऐकू. कसं जाणार आहात तुम्ही?
आम्ही आता गाडीत बसणार, पकडते पावती फाडणार. तर पर्याय नाही.
म्हणजे इथं तिकीट नाही म्हणून तुमची अडचण आहे.
काहीच पर्यायच नाही.
तुम्ही ऐकलत का? 10 रुपयासाठी यांची तयारी आहे की दौंड स्थानकावर गेल्यावर जर पकडलं तर आम्ही पावती फाडणार.
फाडायच पावती मग.
प्रश्न असा निर्माण होतो, हा एवढा मोठा खर्च शासनाने केला, रेल्वे प्रशासनानं एवढा मोठा खर्च केला, हे सगळं दाखवलं आणि यादीमध्ये कडेठाण नावाचं स्टेशन निर्माण करून त्याचं स्थान केलं, पण ते स्थानक लोकहिताचं आहे का की नाही याकडे मात्र त्यांनी दुर्लक्ष केलंय असं या चित्रामुळे स्पष्ट होत आहे.
स्टेशन बी आमचंच आहे ना परत.
पाहिलं, 5 दिवसापूर्वी आवाज लोकशाहीच्या वतीनं आपण इथली प्रथम दर्शनीची जी काय परिस्थिती होती ते आपण सर्वश्रुत केली होती आणि केवळ आणि केवळ आवाज लोकशाहीच्या बातमीनं मोठी खळबळ उडाली. रेल्वे प्रशासनाचे अधिकारी घटनास्थळी आले, त्यांनी वस्तुनिष्ठ परिस्थितीची पाहणी केली आणि परत एकदा 1 वर्षापूर्वी काम केलेल्या मोरीचं कामकाज सुरू झालेलं आहे. यामध्ये वरवंड आणि कडेठाण या दोन्ही गावांचं पत्र घेऊन त्या नागरिकांची सोय व्हावी म्हणून तालुक्यातील एका ठेकेदारानं स्वतःच्याच यंत्रणेचं कामकाज सुरू केलंय. त्यांनी असं सांगितलंय की इथून पाणी परत राहणार नाही यासाठी योग्य रीतीचं कामकाज केलं जाईल. दुसरी गोष्ट, पहिल्या ज्या ठेकेदाराने हे काम केलेलं आहे, तुम्ही पाहताय, हे पाणी निचरा होणारी जी मोरी आहे प्रत्यक्षरित्या रस्त्याच्या वरच्या भागात आहे. त्याच्यामुळं साहजिकच आहे, पाण्याचा निचरा होऊ शकणार नाही. गावाकडे सर्व शेतकरी पाणी आणि पाईपलाईनच्या संदर्भामध्ये अतिशय चाणाक्ष असतात. त्यांना माहिती आहे पाणी कसं निचरतं आणि पाणी कसं भरलं जातं. हे सरळ सरळ काम दिखाऊपणा केलं आहे असं चित्र तरी स्पष्ट दिसतंय. आता इथून पुढच्या काळामध्ये हा रस्ता उत्तम होईल, चांगला होईल, लोकांना वापर करता येईल आणि लोकांचा प्रश्न सुटेल असं आपण मानायला हरकत नाही. मात्र धक्कादायक गोष्ट अशी आहे की तुम्ही तिथं पाहता, एक खडीचा ढीग पडलेला आहे आणि ती खडी कशी पडते तर ती या ब्रिजच्या वरती काही अंश का होईना कुठून तरी तिला पडण्यासाठी फट आहे. एखादी रेल्वे ज्यावेळेस जोरात जाते, त्याच्या व्हायब्रेटने, त्याच्या व्हायब्रेशनने, त्याच्या हादऱ्यानं ती खडी तिथं गळत असते. म्हणजे भविष्य काळामध्ये या भुयारी मार्गातील काहीतरी भानगड झाल्याखेरीज अशा स्वरूपाची खडी गळणं हे उचित नाही. पण हे गोष्ट खऱ्या अर्थानं या गुणवत्तेकडं जात नसून यामध्ये काहीतरी गडबड झालेली आहे असं चित्र स्पष्ट करत आहे. म्हणून आपण असं म्हणावं की लोकांची सोय करताना गैरसोय होऊ नये याकडं प्रशासनानं जास्त लक्ष दिलं पाहिजे. आणि हे लक्ष इथंच नाही तर अशा स्वरूपाचा भुयारी मार्ग पाटस रेल्वे स्थानकाच्या पश्चिम बाजूला तिथं सुद्धा आहे, त्याचीही दयनीय अवस्था आहे. हाच प्रकार केडगाव रेल्वे स्थानकाच्या पूर्वेला बोरीपारधी येथे होता, पण तिथे त्यांनी काही दिवसापूर्वी येऊन डागडुजी केली, त्याच्यावर परत एकदा व्यवस्थित काम केलंय. सध्या तिथे पाणी थांबत नाही. पण ज्यावेळेस पहिल्यांदा काम दिलं जातं त्याच कामाची गुणवत्ता व्यवस्थितरित्या रेल्वे प्रशासनातील अधिकाऱ्यांनी जर सांभाळली असती तर वारंवार अशा चुका होऊन सर्वसामान्य नागरिकांना तसेच रेल्वे प्रशासनांना एकाच घटनेक्रमासाठी दोन दोन वेळा काम करण्याची वेळ येणार नाही, हे सर्वश्रुत होईल. याकडे आपण गांभीर्यानं पाहावं अशीच आवाज लोकशाहीच्या वतीनं आम्ही प्रशासनाला विनंती करू शकतो. तुम्ही पाहत राहा Awaj Lokashahicha.